नार्वेकरांच्या निकालानंतर ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका, तर खऱ्या शिवसेनेचा व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटाच्या आमदारांना निलंबित करा, शिंदे गटाची हायकोर्टात धाव. नार्वेकरांच्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे उद्या पत्रकार परिषद घेऊन कायदेशीर बाजू मांडणार, हा तर निव्वळ बालिशपणा, भाजप नेत्यांची टीका. राष्ट्रवादी कुणाची याबाबत आठवड्यात नियमित सुनावणी होणार, तर शरद पवार आणि अजित पवार गटाच्या प्रत्येकी 2 आमदारांची फेरसाक्ष घेणार, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. मातोश्री बाहेर घातपात करण्याचा प्लॅन असल्याचा फोन, बरवाईट घडल्यास जबाबदारी गृह खात्याची, संजय राऊतांचा इशारा, तर सुरक्षित वाढ मिळावी यासाठी बनाव केल्याचा राणेंचा पलटवार. महाराष्ट्रामध्ये जे जे चांगलं आहे ते ओरबडलं जात आहे, एक प्रकारे पैसे देऊन बलात्कार सुरू, अलिबाग परिसरातील जमिनी खरेदीवरून राज ठाकरेंचा हल्लाबोल. 26 जानेवारीला मराठा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार, आरपारच्या लढाईसाठी तयारी तयार, जरांगेंचं मराठा समाजाला आवाहन, तर जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी देऊ नका, सदावर्तेंची हायकोर्टामध्ये याचिका. आणि शरद मोहोळ हत्येप्रकरणातील मुख्य आरोपीला पनवेलमधून बेड्या, आतापर्यंत 6 जण अटकेत, 5 जानेवारीला गोळ्या झाडून झाली होती हत्या.